त्याच्यासाठी नाही, एक इकडं आणि एक तिकडं असं केलेलं आहे. हा चला या पहिलवान, चला चला या. कोण आहे आतमध्ये? हा चला चालू करा. समोर कोण आहे? ए कंट्रोल घे सगळा.
दोन्ही कोचला विनंती आहे, आपापल्या पैलवानाला शिकवा, पंचांना शिकवू नका. पंच पंचांना सांगू नका काही.
बरोबर आहे, बरोबर आहे. पुढे चलायचं, पुढं पुढं पुढं.
आपल्या तालुक्याचं ही दोन मुलं म्हणजे वैभव आहे कुस्ती क्षेत्रातलं. अतिशय तुल्यबळ अशी ही लढत या ठिकाणी चालू आहे. सर्वांनी या दोन्ही मुलांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
हा चल पुढं भैया, पुढे चलून कुस्ती करायची, पुढे चलून. हा हा चल.
योगेश वाघमोडे लाल काशीमध्ये तयार राहा. ज्ञानेश्वर एलबर मोठेवाडी निळा काशीमध्ये तयार राहा. पैलवान मॅट जवळ या. कडक ऊन आहे, एक एक मिनिट एक एक सेकंद वाचवायचं आहे आपल्याला. अजून तेरा कुस्त्या आहेत, तेरा बरोबर. आजच्या सत्रातल्या तेरा कुस्त्या घ्याव्याच लागणार आहेत. या ओपनच्या झाल्यानंतर दोन दोन चालूच होणार आहेत कंटिन्यू लगेच.
हा हा हा.
आता मुलींच्या सेमीफायनल ओपन गट तयार राहा. पुरुष ओपन झाल्यानंतर आपला ओपन होणार आहे. प्रतीक्षा डमडेरे तळेगाव रेड कास्ट्यूम, छाया खेडकर पिंपरी ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा. सिद्धी शिंदे केंदोर रेड कास्ट्यूम, सिद्धी गव्हाणे डिंग्रजवाडी ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा सेमीफायनल.
हॅलो, या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शिक्रापूर पोलीस स्टेशनचे ए पी आय सन्माननीय पहिलवान राहुल देशमुख आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मनापासून आपलं या ठिकाणी केंदूर ग्रामवासियांच्या वतीनं स्वागत करतो. त्याचबरोबर कॉन्स्टेबल आज सन्माननीय पहिलवान मार्कड साहेब आपणही उपस्थित झालात, आपलंही स्वागत करतो. आपणा दोन्ही मान्यवरांना विनंती, आपण स्टेजवरती येऊन स्थान बनवायचं.
हॅलो. शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शिक्रापूर पोलीस स्टेशनचे एपीआय साहेब, त्याचबरोबर केंदूर नगरीचे प्रथम नागरिक सरपंच प्रमोद साहेब पऱ्हाड, निवेदक के के साकोरे सर्वजण उपस्थित झालात. मनपूर्वक स्वागत, आपण स्थानापन्न व्हावं.
शाबास, बरोबर करतोय. हा हा, हेच काम करायचं. पुढं पुढं, हा पुढं चलून, बरोबर आहे बाळा. शाबास शाबास,
चल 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 पवन, कुस्ती कर, चल पवन. पवन दीडच मिनिट, चल परत कुस्ती नाही परत चल.
बरोबर करतोय. हा शाबास, जागेवर हात घालून. शाबास, बरोबर आहे. चल, हेच काम करायचंय जागेवरच. हा हा, काय नाही, जागेवरच. हा हा, शाबास शाबास, बरोबर आहे भैया. हा, हीच कुस्ती करायची आहे. ए शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे. हा चालव. हा, खाली
अरे पुढे चल ना पवन, पुढे चल की.
पवन पुढे चल, मोड, चल पुढे.
अरे चल. अरे कुस्ती कर पवन.
पवन मोड ना.
अरे मोड की पवन.
पवन मोड.
अरे मोडे.
पवन.
अरे मोड की पवन. अरे पवन मोड की.
झालं झालं झालं. शाबास शाबास शाबास, हात फिरायचं, बरोबर आहे. गुड. झालं, चाळीस पचास चाळीस सेकंद आहे. जागेवरच, काय नाही, जागेवरच राहा. हा हा, बरोबर आहे. अरे शाबास, बरोबर करतोय. हा, हेच काम कर.
चल खपचर भर. खपचर भर की पवन. अरे खपचर भर.
पवन भर ना एकदा.
पवन, अरे काय चल.
हा, चल. चल ना. एकदा वर ना. खाली एकदा. शाबास. दहा सेकंद, दहा वीस सेकंद आहे. हा, जागेवरच पॅक कर. मागं सरकू नको, जागेवर थांब.
चला योगेश वाघ- वाघमारे लाल काशीम तयार एकदम. ज्ञानेश्वर यलबार या या पटकन या पैलवान
वारवाची दर, शाबास शाबास.
आखाड्याजवळ या, सज्ज एकदम.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी या गावचे सरपंच.